मटण आणलंय आज पण चांगलं धुवून घेतलंय. ह्याला ज्वारीचं पीठ लावून धुवून घेतलं. ह्या काही बकऱ्याचं मटण आहे. आणि इथं कांदा कापून घेतला, इथं पातेलं ठेवलं आहे वरती. तर आता हे तेल टाकते मी काढून आणि अद्रक लसूण कोथिंबीर नंतर टाकणार आहे. हा का तेल टाकून घेतलं. जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकून घेतलं आहे. का परत थोडं तेल टाकलं, जरा मला जास्त तेल लागतंय. आणि कांदा टाकून घ्यायला लागले. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा, कसा पाहिजे ते सांगा. कसा पाहिजे म्हणजे कुठला बनवायचा व्हिडिओ. हा का इथं चहा घेतलाय गाळून हे करून पितळाच्या भगण्यात, इथं मला गाळून घेतला हे प्यायला चहा. आणि आता ह्याच्यात टाकलंय ते मटण मटण मटणला कांदा. सकाळ पाणी नव्हतं म्हणून धुवून घेतलं नाही हे. आता पाणी आलंय ना तर भांडे धुवून घ्यायचं चाललंय. तर चला आपण घेऊ मटण टाकून. आता हे असं मटण आणलंय मस्तपैकी. तर आता मी काय करणार आहे, कोथिंबीर अद्रक लसूण थोडं टायमानं टाकणार आहे. आता हे ह्याला दुपार आणलेलं आहे म्हणून म्हणलं आधी ह्याला काय करावं, मीठ हळद लावून टाकावं म्हणून हा का हळद मीठ.
तर ते कांदा टाकून घेतला आणि हवा का हळद टाकली आणि एक चमचा मीठ टाकायला लागले. तर हा का आपण ह्याला झाकून ठेवू आता. हा का परत हळद टाकली, हलवून घेतलं. आता झाकून ठेवू. मला तर कुकरमध्ये लावायचं होतं, पण कुकर जरा नीट करा टाकले. दोनदा जाऊन आले कुकरला, काय कुकरवाल्याने डो टोप हे दरवाजाच उघडला नाही. तर अंगाचं पाणी शिजूस तर ह्याला अंगाचं पाणी आटूस तर शिजवायचे हा बघा. तर आता मी ह्याच्यावर झाकून ठेवणार आहे. हा का ह्याच्यात आपण टाकून घेऊ. आता मी आज अलग टाईपचंच मटण केलं आहे. आता ह्याच्यात टाकलं आहे मी अद्रक, कोथिंबीर, लसूण, कांदा. तर ना मी टाकलं ह्याच्यामध्ये. असे ह्याचं काही नाही, हे त्याचं पाणी सुकूस तर झालं ते तसं, आणि तेल लई मोठं होतं त्याच्यामध्ये. तर हो का आता ह्याचं टॅक टेक्चर असं झालं हे. हो का हे बघा, हो का कसं वाज आलं मस्त रटा रटा. तर ह्याला मी ह्याच्यावर तेल टाकून घेणार आहे थोडं पीठ भाज. हा बघा इथं पीठ भाजून घेतलं आहे मी आणि त्याच्यात लाल चटणी टाकणार आहे आता मी. हा बघा मस्तपैकी आवाज साऱ्या. हा का त्याच्यामध्ये इथं घ्यायला लागले मी दोन चमचे लाल तिखट. तर हा का आता काय झालं, ह्याच्यात लाल चटणी टाकली दोन चमचे, पीठ टाकलं चार चमचे, काळी चटणी टाकली तीन चमचे. तर आता हे त्याच्यात टाकणार मी थोडं शिजवून. हा का कारण आता हे मसाला मी तिथंच फ्राय करायला, कारण ह्याच्यामध्ये टाकायला.
हो का, हे मस्त ते मिरचीचं चांगलं गेलं पाहिजे बाहेर ना त्याच्यामधलं, म्हणून भाजायला लागले. आणि ह्या लोखंडाचा तवा तर हा का मस्तपैकी भाजले. तर आता ह्याला केलं बंद म्या. तर आता ह्याला तेल सुटण्याची काय नाही जरूरत मला, त्याच्यामध्ये मी हे शिजू घालणार हा का हे. हा बघा, ह्याला पण मस्त तेल उतरलं हा का हे. हे तेलच आहे सगळं ह्याला. तर हा का ह्याच्यातलं घेऊन नुसतं ह्याच्यात टाकायचं. तर हा का ह्याच्यात टाकून घेतलंय मी. आता मस्तपैकी हलवून घ्यायचंय. एकदम लई छान झालंय हा बघा आजचं मटण ना, बिगर कुकरला लावता केले बनवले. हा बघा बघू शकतात तुम्ही हे. मस्त हो का हे. तर आता हे धुवून टाकते मी, हे एवढं राहिलेलं. तर बघा कसं झालंय मटण, सुगंध तर एकदम भारी सुटला हा का हे. वाव, हा बघा कांदा ना मी आज भाजून टाकलाय, चुलीवर कसं टाकतात भाजून तसा हा का कांदा भाजून टाकलाय मी आज. तर हा का मस्त तरी पण आली आहे हे बघा, बघू शकतात कसं भारी आलंय ते मटण. पाणी टाकून घेणार मला जेवढं पाहिजे तेवढं, त्याच्यानं ठेवलंय मी तसं. हां बघा उकळी फुटायली आहे कशी भारी. तर मी आता ह्याच्यात पाणी टाकून घेते, मला जेवढं पाहिजे तेवढं. बघा मला पाहिजे होतं असं. तर आता हे शिजणार पण आहे आणि तर हे पातील आहे माझं बारीक. तर हा बघा, हॉटेलमधलं काय मटण खातात तुम्ही, एवढं घा भारी बनवलं आहे मटण. तर या खायला आज काय चिकन नाही, मटण आहे हे. हा बघा, भरभरून ये जेवायला. आणि कसं बनविलं आहे ना कमेंट करून सांगा. हा बघा, इतकं लाजवाब झालं आहे ना आज. वाव, हे लय असं तरी म्हणजे तेल पण आहे, पण एवढं बी नाही आम्हाला लागत आहे एवढं तेल. हा का हे हे असं एवढं पाणी पण नाही झालं भरपूर, हे भरपूर आहे. लसूण घेणार आहे. हा का हे लसूण टाकते जेवढा पाहिजे तेवढा मला, एवढा घेतला आहे मी लसूण. आणि अद्रक हा का एवढी घेणार आहे. हा का कोथिंबीर इथं धुवून घेतली. आणि हे दोन कांदे आता ह्याला भाजते गॅसवर. तर हा का मी ह्याच्यावर भाजायला ठेवली कांदे. आवाज कमी कर भाया थोडा, दोन मिनटं. हा बघा असे टाकलेत ना कांदे भाजायला. आता हे मस्त काळे काळे होत येते, कारण मी आधी पण कांदा घेतला आहे आणि आमच्या मसाल्यात पण कांदा आहे. हा बघा कांदा मस्तपैकी भाजून घ्यायला लागले. असं हे कसा भाजायला बघितला का, टाकून घ्यायला लागले असं. हा काय हे घेतलंय मी आता वाटून कांदा, त्याच्यात अद्रक लसूण कोथिंबीर कांदा भाजून त्याच्यातच टाकून ठेवला आहे. आणि हे मटण मगाशी हा का हे काय झालंय कडीनं झालंय तसं, पण हे तेल होतं ना म्हणून मी तिकडे ठेवले. तर काय नाही एवढं. तर या जेवायला हा बघा मटणाची भाजी केली. हा बघा मस्तपैकी उराडीचं मटण, सगळं मटण आणलं होतं आम्ही. तर हा बघा ही भाजी, भाजी ग भाजी एकदम ताजी. तर मटणाची भाजी खायला या तुम्ही. बघितली का? वाव. तर हा बघा हे बकऱ्याचं मटण आणलं होतं, तर तरी पण त्याला एवढी आली ना. आणि मी काय केलं, कांदा भाजून टाकला होता आणि म्हणून एवढं असं त्याचं चाललंय. तर चला आपण बंद करून घेऊ गॅस. हा बघा बंद केला. तर हा बघा इथं कांदा घेतलाय खायला हे, आणि इथं ओ my हा बघा इथं चपाती आहे ते ह्या. तर.